पिकाचा काळ कमी, सोबत नफ्याची हमी. कडधान्य प्रकारात मोडणारे उडीद हे पीक साधारणतः सत्तर दिवसांच्या काळामध्ये येणारं पीक आहे. पूर्णपणे उडीद लावण्यासोबतच उडदाची आंतरपीक म्हणून सुद्धा लागवड करतात. याला मध्यम, भारी आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन लागते. हलक्या जमिनीत लागवड करू नये. खरीपाच्या हंगामात कडधान्य पिकांमध्ये तूर, मूग आणि उडीद ही महत्त्वाची पिके महाराष्ट्रात घेतली जातात. याच्या लागवडीसाठी मार्च एप्रिलमध्ये जमिनीची नांगरणी करून जमीन चांगली तापू द्यावी. यामुळे आधीचे कीड आणि रोग नष्ट होतात. नंतर जमीन सपाट करून घ्यावी. धसकटे वेचून जमिनीची स्वच्छता करून घ्यावी. अडीच एकरात जर सुमारे पाच टन चांगले कुजलेले शेत टाकले तर उत्पादनात वाढ होतेच. उडदाच्या पेरणीसाठी जूनचा शेवटचा किंवा जुलैचा पहिला आठवड्याची जर निवड केली तर सर्वाधिक उत्पन्न मिळतं. पेरणी करायला उशीर झाल्यावर उत्पादन कमी होतं. पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर या अंतरावर पेरणी करावी. अडीच एकरी सुमारे दहा ते पंधरा किलो बियाणं वापरावं. पेरणी करण्याच्या आधी एक किलो बियाणाला बावीस तीन एक ग्रॅम किंवा थायरम दोन ग्रॅम चोळावं. ट्रायकोडर्मा चार ग्रॅम याप्रमाणे बीज प्रक्रिया केली तर बुरशीसारख्या रोगापासून पिकाचं संरक्षण होतं. जीवाणू संवर्धक रायझोबियम आणि पी एस बी प्रति अडीचशे ग्रॅम हे दहा किलो बियाणाला लावून पेरणी करावी. जमिनीची मशागत करताना जमिनीत शेणखत व्यवस्थित पसरून घ्यावं. पेरणी करताना पंचवीस किलो नत्र आणि पन्नास किलो स्फुरद प्रति हेक्टरी द्यावं. पेरणीनंतर एक महिन्यात तण काढण्यासाठी एक खुरपणी आणि दोन कोळपण्या करून घ्याव्यात. फूल येण्याआधी किंवा पीक फुलोऱ्यात असताना याला भुरी रोगाचा फटका बसू शकतो. त्याच्या नियंत्रणासाठी सल्फेक्स शून्य पॉईंट तीस टक्के किंवा पाण्यात विरघळणारं गंधक वीस ते बावीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यासोबतच गंधकाची वीस किलो भुकटी प्रति हेक्टरी धुरणी केल्याने पण नियंत्रण करता येतं. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा बंदोबस्त करण्यासाठी दहा लिटर पाण्यात क्विनॉलफॉस पस्तीस ई सी शून्य पॉईंट शून्य सात टक्के हे वीस मिलीलिटर याप्रमाणे मिसळून फवारणी करावी. उडदाच्या शेंगा पक्क्या झाल्यावर पावसाचा अंदाज लक्षात घेऊन काढणी करून घ्यावी. तोडणी केलेल्या शेंगांना ऊन द्यावं किंवा ट्रॅक्टरनं मळणी करावी. मोकळ्या हवेच्या वातावरणात शेंगांची साठवणूक करावी. जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर दिवसांमध्ये येणारं आणि आंतरमशागत देखील करता येणारं हे पीक योग्य काळजी घेतल्यास अगदीच कमी काळामध्ये जास्त फायदा देऊन जातं. Bureau report, Kisanraaj desk.